काय नाव आहे तुमचं?
माझे नाव कस्तुरबा युगेंद्र मेश्राम, राहणार काटली, तालुका गडचिरोली, जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्र राज्यामध्ये राहते.
हं. काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला?
अं, दहा जाने सॉरी दहा मार्च दोन हजार एकोणवीस रोजी माझ्या मिस्टरांना नक्षलवादी मारले.
हं.
तर ते पोलिसांना मुखबीर म्हणून मदत करत होते.
हं.
तरी पण शासनाने म्हणजे आज पाच सहा वर्ष झाले तरी पण आम्हाला म्हणजे अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा लाभ मिळालेला नाही.
हं.
दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्हाला नोकरी मिळेल म्हटले, आज आमची वय ओलांडून जात आहे तरी पण शासनानं आम्हाला नोकरी दिली नाही.
हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, केंद्र शासनाकडून पाच लाख रुपये आणि राज्य शासनाकडून पाच लाख रुपये निधी मिळाली.
हं.
तर एवढ्या निधीमध्ये आज आमचे दोन मुलांचे सांभाळ करणे आणि राहण्यासाठी घर नाही. तर हे एवढूशा पगार सॉरी एवढूशा पैशामध्ये आमचं सगळं काही मेंटेनन्स होऊ शकत नाही.
हं.
तर त्याच्यामुळे आजपर्यंत जे आम्ही म्हणजे खबरी पोलिसांना देत होतो ते यापुढे आम्ही देणार नाही, कारण आम्ही आतापर्यंत खबर देऊनही सुद्धा आम्ही रस्त्यावर भटकतच आहोत आणि भटकतच आहोत, कारण शासन आम्हाला नोकरी तर देतच नाही आहे आणि बाकी तर आम्ही फिरतच आहोत.
कलेक्टर ऑफिसला गेले होते का तुम्ही?
कलेक्टर ऑफिसला तर माझ्या वर्षातून तर दोन चार चक्र तर ते ठेवलेच आहेत आणि एस पी ऑफिसमध्ये ठेवलेच आहेत.
आणि
तरी पण आम्ही एस पी ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये विचारा आणि कलेक्टर ऑफिसमध्ये गेल्यानंतर एस पी ऑफिसमध्ये जा म्हणतात. म्हणजे आमची हे मार्केट लाईनच सुरू आहे.
हं.
आम्ही कधी इकडे जायचं कधी तिकडे जायचं, म्हणजे मधामध्ये आम्ही किलो काट्यासारखे उभे झाले आहोत. ना इकडे सामावून घेत आहेत ना इकडे सामावून घेत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला दरदर फिरावं लागत आहे आणि एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये दोन चार हजारामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं साधा आणि सोपा नाही आहे.
आता किती दिवस झाले इथं धरणामध्ये धरणं प्रदर्शन करत आहे?
धरणा प्रदर्शन करत आहोत तर आम्हाला आता चौदावा दिवस सुरू आहे.
शोधा. प्रशासन केव्हा आले का इथं? म्हणजे शासन, कलेक्टर, एस पी?
या ठिकाणी नाही आम्हाला कलेक्टर महोदय भेटायला आले, नाही एस पी सर भेटायला आले. आमच्या पेंडॉलमध्ये कुणाचीच भेट झाली नाही.
तर जे नक्सल अं, म्हणजे पोलीस डिपार्टमेंटला काम करते त्यांच्यासाठी का संदेश द्याल म्हणजे बाकीचे लोकांना?
आमचा एकच संदेश राहणार आहे सर की आजपर्यंत आम्ही मुखबिरी करून पण रस्त्यावर आहोत.
हं.
अशा प्रकारे पोलिसांची गावातील लोक जर मदत केले ते पण आमच्यासारखे रस्त्यावरच येणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही पब्लिकला हेच म्हणजे इस्टॅब्लिशमेंट करू की तुम्ही पण अशी मुखबिरी नको करा, आमच्यासारखीच तुमची जिंदगी रस्त्यावरच येणार आहे. त्याच्यामुळे कोणालाही संदेश हाच राहणार की मुखबिरी पोलिसांची अजिबात करायचा नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.